नगरपंचायती आणि नगरपरिषदांचा निकाल उद्याऐवजी एकवीस डिसेंबरला. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मोठा निर्णय. नियमांचा चुकीचा अर्थ लावला जातोय, मुख्यमंत्र्यांकडून चिंता, राज ठाकरेंसह विरोधकांचाही संताप. राज्यभरात नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान पूर्ण. वेळ संपल्यानंतरही अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा. विक्रमी मतदानाची नोंद, दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. राज्यभरात मतदानाला अनेक ठिकाणी गालबोट. मतदान केंद्राबाहेर मोठा राडा. बोगस मतदानाच्या आरोपांवरनं महाड रोह्यात कार्यकर्ते भिडले. हिंगोलीतले शिंदेचे आमदार संतोष बांगर पुन्हा वादात. मतदानाच्या वेळी गोपनीयतेचा भंग केल्याचं समोर. माझाच्या बातमीनंतर बांगरांवरती गुन्हा दाखल. सिंधुदुर्गाच्या मालवणमध्ये गाडीत पैसे सापडल्यामुळे निलेश राणे पुन्हा भाजप विरोधात आक्रमक. गाडी भाजप तालुकाध्यक्षांची असल्याचा आरोप, निवडणूक आयोगालाही कोर्टात खेचण्याचा इशारा. भाजपवर पैसे वाटपाचा आरोप करणाऱ्या निलेश राणेंनी आणि एकनाथ शिंदेसोबत मालवणमध्ये मतदारांना पैसे वाटले, ठाकरेंचे माजी आमदार वैभव नाईकांचा गंभीर आरोप. काँग्रेस खासदार रेणुका चौधरींनी संसद परिसरामध्ये पाळीव कुत्रा आणल्यामुळे दुसऱ्या दिवशीही संसदेत घमासान. राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे सत्ताधारी आक्रमक. पंतप्रधान कार्यालयाचं नाव आता सेवा तीर्थ, केंद्राचा मोठा निर्णय. तर देशभरातील राजभवनांना आता लोकभवन अशी नवी ओळख.